जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात की जे होते आयुष्यामध्ये ते चांगल्यासाठीच होते. समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यामध्ये जे होते ते चांगल्यासाठीच होते असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की लोक जर चांगले असले असते, प्रत्येकच लोक जर चांगले असले असते तर भगवान श्रीकृष्णांनी महाभारत होऊच दिलं नसतं असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. भगवान श्रीकृष्णांनी कधीच महाभारत होऊच दिलं नसतं असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यातही अनेक उलाढाली होतात, अनेक घडामोडी घडत असतात की ज्याची आपण कल्पनाही केलेली नसते. त्यावेळेस समर्थ म्हणतात की आपली स्थिती जाऊ देऊ नका, कारण जे होते ते चांगल्यासाठीच होते असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. समर्थ म्हणतात की ज्याप्रमाणे हवा कधी एका दिशेने वाहत नाही, समर्थ म्हणतात की ज्याप्रमाणे हवा कधी एका दिशेने वाहत नाही तो हवेचा वेग वेळोवेळी बदलत राहतो, तो हवेचा वेग वेळोवेळी बदलत राहतो, त्याचप्रमाणे माणसाचे नशीब सुद्धा वेळोवेळी बदलत राहते, त्याचप्रमाणे माणसाचे नशीब सुद्धा वेळोवेळी बदलत राहते. त्यामुळे समर्थ म्हणतात की वेळ खराब असेल तर चिंता करू नका. त्यामुळे समर्थ म्हणतात की वेळ खराब असेल तर चिंता करू नका, चांगली वेळ येण्याची वाट बघत राहा, चांगली वेळ येण्याची वाट बघत राहा. आणि जर आपण वाट बघितली तर चांगली वेळ आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच येते असं समर्थ आपल्याला इथे सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की दुसऱ्याचे चांगलं करणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणीचा सामना करावा लागतो. दुसऱ्यांचे चांगले करणाऱ्या व्यक्तींना नेहमीच अडचणीचा सामना करावा लागतो. कारण समर्थ म्हणतात की फळ देणाऱ्या झाडालाच दगडाचा मार खावा लागतो. कारण फळ देणाऱ्या झाडालाच दगडाचा मार सहन करावा लागतो असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यामध्ये जे काही घडामोडी घडतात, जे काही उलाढाली होतात त्याची आपण कल्पनाही केलेली नसते. त्यावेळेस आपली स्थिती जाते, आपण टेन्शन घेतो. पण समर्थ म्हणतात की त्यावेळेस स्थिती जाऊ देऊ नका, जे होते ते चांगल्यासाठीच होते असं असं आपल्या मनाला सांगा असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ तर सुधारू शकत नाही. समर्थ म्हणतात की तुम्ही मागे जाऊन तुमचा भूतकाळ तर सुधारू शकत नाही, पण आज कष्ट करून, आज मेहनत करून तुमचा येणारा भविष्यकाळ तर तुम्ही नक्कीच सुधारू शकता. पण आज मेहनत करून, आज कष्ट करून तुमचा भविष्यकाळ तर तुम्ही नक्कीच सुधारू शकता असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की जे होते ते चांगल्यासाठीच होतं असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की वेळ माणसाला यशस्वी बनवत नाही. समर्थ म्हणतात की वेळ ही माणसाला यशस्वी बनवत नाही, तर वेळेचा योग्य वापरच माणसाला सफलता मिळवून देते. वेळ ही माणसाला यशस्वी कधीही बनवत नाही, तर त्या वेळेचे योग्य नियोजन केले, योग्य वापर केला तरच माणसाला यश हे मिळते, तरच माणसाला सफलता ती वेळ मिळवून देते असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की वेळ हे वाया घालवू नका, प्रत्येक मिनिटाचा प्रत्येक सेकंदाचा काही ना काहीतरी उपयोग करून घ्या असं समर्थ आपल्याला ते सांगतात. समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये प्रत्येक वाटेवर प्रत्येक वेगवेगळ्या स्वभावाचा मनुष्य आपल्याला भेटेल, कारण आपण कोणाचाही स्वभाव बदलू शकत नाही आणि स्वभावाला कुठेही औषध नाही. त्यामुळे कोणीही काहीही आपल्याला बोलून जाईल, त्यावेळेस त्या बोलण्याचा आपण जास्त विचार करतो. म्हणून समर्थ म्हणतात की कोणीही काहीही बोलू द्या, म्हणून समर्थ म्हणतात की कोणी काहीही बोलू द्या तरी तुम्ही स्वतःला शांत ठेवा, तरी तुम्ही स्वतःला शांत ठेवा, कारण ऊन कितीही कडक असलं तरी समुद्र आटवू शकत नाही, कारण ऊन कितीही कडक असलं तरी समुद्र आटवू शकत नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा, समर्थ आपल्याला एक छोटासा बोध सांगतात. समर्थ म्हणतात की एका गावामध्ये एक व्यापारी राहत होता आणि त्याला एकुलता एक असा मुलगा होता. त्या मुलाचं नाव होतं मनोज. आणि त्याची डिग्री पूर्ण झाली होती. त्यावेळेस त्याच्या वडिलांचा व्यवसाय हा किराणी दुकानाचा होता, मोठा व्यवसाय होता, हाताखाली कामगार होते. मग त्याचे वडील थकलेले होते. त्याच्या वडिलाला वाटत होतं की बाबा याच्यानंतरचा व्यवसाय माझ्या मुलानेच करावा असं त्यांची इच्छा होती. त्यावेळेस त्यांनी आपल्या मुलाला सांगितलं की तुझी आता डिग्री पूर्ण झाली आहे, माझा जो काही व्यवसाय आहे तो तू पुढे कंटिन्यू चालू ठेव. त्यावेळेस त्या मुलाला काही त्या व्यवसायामध्ये रस नव्हता, इंटरेस्ट नव्हता, त्याला नोकरीच करायची होती, कारण त्याचे सगळे मित्र पुण्याला जॉबला लागले होते. त्यावेळेस त्याने अट्टहास केला की नाही बाबा, मी हा व्यवसाय तुमचा करू शकत नाही, मी यासाठी शिक्षण घेतले का हा व्यवसाय करण्यासाठी. मग तो <clears throat> त्याच्या बाबांनी त्या मुलाला खूप समजावून सांगितलं. अरे म्हटले की तू माझा एकुलता एक मुलगा आहे, माझ्यानंतर हा व्यवसाय कोण चालवणार आणि मी एवढ्या कष्टाने एवढ्या त्रास वेदना सहन करून हा व्यवसाय इथपर्यंत आणलेला आहे, तुला हा आयता व्यवसाय मी देत आहे, तुला कष्ट करायचं काहीही गरज नाही, तुला जे काही कुठून माल येतोय, कुठं ट्रान्सफर करायचा, कुठून माल घ्यायचा, कसा विक्री करायचा, किती नफा मिळतो, हे सगळं काही मी तुला सांगतो, फक्त तू त्या व्यवसायामध्ये पड, असं ते वडील त्या मुलाला सांगत होते. तरीही मुलगा ऐकला नाही. नाही बाबा, याच्यासाठी मी एवढं शिक्षण घेतलं का, याच्यासाठी मी एवढं त्रास सहन केलं का, मी मात्र जॉबच करणार. आणि मग मात्र मुलाने आपलंच खरं केलं आणि तो मुलगा पुण्याला गेला. पुण्याला त्याला एक मोठ्या कंपनीत जॉबही लागला. त्याने एक रूम केली आणि मग मात्र रूमचं भाडं, मेसचं भाडं त्याला काही शक्य होईना. पगार भरपूर होता पण शिल्लक काहीच राहत नव्हतं, इन्व्हेस्टमेंट काहीच होत नव्हती, काही ना काहीतरी खर्च निघतच होता. तरीही तो म्हटला की नाही, थोड्या दिवसांनी पगार वाढेल, आपण येथेच राहूया, स्ट्रगल करूया, थोडंसं कष्ट सहन करूया, म्हणून तो राहिला. आणि बघा म्हणले समर्थ, थोड्या कालावधी गेला की कोरोनाचा काळ आला. म्हटले कोरोनाचा काळ आला आणि कोरोनाच्या काळामध्ये तो ज्या कंपनीमध्ये कामाला होता ती कंपनी पूर्णपणे पूर्णपणे लॉसमध्ये गेली आणि त्या कंपनीने सर्व कर्मचाऱ्यांना कामावरून काढले. आणि मग मात्र मनोजला दुसरा तिसरा काहीच उपाय नव्हता, कारण कोरोनामध्ये सगळ्या काही कंपन्या बंद पडल्या होत्या. आणि मग मात्र मेसचं भाडं, रूमचं भाडं तर आता कसं द्यायचं, त्याच्याकडे तर पैसा नव्हता. आणि मग मात्र त्याने ठरवलं की आता आपण आपल्या गावाकडे जायचं. आणि मग तो आपल्या गावाकडे आपल्या वडिलांकडे आला, आपल्या घरी आला आणि त्याला खूप अनुभव आले, खूप त्रास सहन करावा लागला. आपले वडील सांगत होते त्यावेळेस त्याला कळालं नाही, कारण एखादी व्यक्ती सांगणं आणि प्रत्यक्षात त्या व्यक्तीने अनुभवणं या जमीन आसमानाचा फरक आहे. एखादी वयस्कर व्यक्ती तरुण मुलांना सांगत असते की असं वागा तसं वागा, त्यावेळेस त्या मुलांना कळत नाही. पण ज्यावेळेस ते बाहेर पडतात, स्ट्रगल करतात, बाहेरचा अनुभव घेतात, त्यावेळेस त्यांना कळतं की खरंच आपल्या वडिलांनी आपल्या आईने जे सांगितलं होतं ते खरं होतं, आपण त्यांचं ऐकायला पाहिजे होतं. आणि मग ज्यावेळेस त्यांना ठेच लागते, ज्यावेळेस ते पडतात, अनुभव घेतात आणि मग मात्र त्यांना आपल्या आई वडिलांचे शब्द सगळे परत परत आपल्या कानामध्ये ऐकू येतात. आणि मग मात्र तो मुलगा आपल्या वडिलांना माफी मागू लागला, बाबा बाबा माझं खरंच चुकलं, तुम्ही सांगत होता ते बरोबर होतं. नोकरीपेक्षा व्यवसायातच खरं भरपूर प्रॉफिट मिळतो. नोकरी म्हणजे शेवटी कामगारच, व्यवसाय म्हणजे आपण मालक असतो. तुम्ही एवढं कष्ट सहन करून हा व्यवसाय इथपर्यंत आणला आणि मी मात्र तुमचं ऐकलं नाही, तुमचा विरोध करून मी पुण्याला गेलो आणि तिथे मला 20,000 पगार होता, माझे 10,000 तर खर्चच होत होते, 10,000 शिल्लक पडत होते आणि काही ना काहीतरी खर्च निघत होता, दवाखान्याचा खर्च, गाडीचा खर्च, काही ना काहीतरी सतत खर्च होत होता. माझ्या हातात काही शिल्लक राहत नव्हतं आणि मी तुम्हालाही काही पाठवून देत नव्हतं. आणि माझं खरंच चुकलं, तिथं माझे पोटाचे हाल होत होते, तिथं खर्चही भरपूर होत होता. आणि आता कोरोनामुळे माझी कंपनीही बंद पडली आणि म्हणून आता मी तुमचा व्यवसायच पुढे चालू ठेवणार. आणि मग मात्र वडिलांच्या डोळ्यात अश्रू आले आणि वडिलांची तो माफी मागू लागला. आणि मग मात्र वडिलांनी त्याला मिठी मारली, कारण वडिलांची ही इच्छा होती की माझ्या नंतर माझ्या मुलाने हा व्यवसाय पुढे चालू ठेवावा. मी उत्तम माझा व्यवसाय पूर्णपणे स्ट्रगल करून हा व्यवसाय इथपर्यंत आणला. आणि मग मात्र त्या वडिलांची ही इच्छा पूर्ण झाली. पण बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की जे होते ते चांगल्यासाठीच होते. त्या मुलाला वडिलांनी खूप आग्रह करून जर ते व्यवसाय कर म्हणलं असतं तर त्याचं लक्ष लागलं नसतं. पण ज्यावेळेस तो बाहेर गेला, बाहेरचे अनुभव त्याने घेतले, बाहेर कोरोना काळामध्ये कंपन्या बंद पडल्या, मग लॉसमध्ये सगळ्या कंपन्या गेल्या, मग आता करायचं तर काय, भरपूर त्याने अनुभव सहन केल्यानंतर मात्र तो जे काही वडिलांची इच्छा होती ती त्याने पूर्ण करायची ठरवली. आणि त्यालाही मग नोकरीमध्ये काहीच रस वाटेना आणि त्याने मग ठरवलं की आता आपण आपल्या वडिलांचा व्यवसाय पुढे न्यायचा. आणि बघा म्हणले समर्थ, म्हणजे त्याला तो अनुभव आला म्हणून त्याने व्यवसाय करायचं ठरवलं. तेच जर वडिलांनी सतत सांगितलं असतं, तर त्याने केला असता, पण मनापासून केला नसता, असं समर्थ आपल्याला या बोधातून समजावून सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आपल्या आयुष्यामध्ये, प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये काही ना काहीतरी घडामोडी हा सतत घडत असतात. कोणाच्या आयुष्यामध्ये ऊन येते तर कोणाच्या आयुष्यामध्ये सावली येते, कोणाच्या आयुष्यामध्ये अचानक खड्डा पडतो तर कोणाच्या आयुष्यामध्ये संकट येतात. वादळे तुफान हे नेहमी सतत चालूच राहतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की जरी वादळ आलं, तुफान आलं तरी शांत बसा, स्वतःला रागराग चिडचिड करू नका, कारण ते वादळ कधी ना कधी तरी आयुष्यातून शांत होतं किंवा निघून जातं. आणि तो काळ येण्यासाठी तरी शांत बसा. आणि तो काळ प्रत्येकाच्या आयुष्यात येतो. वादळ हे कायम आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये राहत नाही असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. आणि म्हणून समर्थ म्हणतात की जे होते आयुष्यामध्ये ते चांगल्यासाठीच होते असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय सद्गुरू.